तर ह्या बघा, या दोघी बहिणी काय करताय. तर सगळं माझं मेकअपचं सामान त्यांनी असं खराब केलं, सगळं काढता आणि असंच खराब करतात. त्यांना वाटत नाही नवरात्राच्या दिवसात मम्मीने स्वतःचाच मेकअप केला, आमचा केला नाही म्हणून ते स्वतःच असं मेकअप करतात. आणि असं शांत वातावरण जर घरात राहिलं ना, असं समजून जायचं की काहीतरी कारनामा झाला आहे बाबा. तर मी माझ्या स्वयंपाकात माझं सगळं लक्ष होतं, त्यामुळे मी किचनमध्ये होतं, त्यामुळे मला काही लक्ष देता नाही आलं. तर आज होता दसरा, तर तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा कविता लाईफस्टाईल या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दसरा, तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा 9 दिवसाचा उपवास आहे ना, ते आज दसऱ्याला सोडला जातो. तर आज मी पण म्हणजे मला तर काही नव्हता, पण उठता बसता होता, त्यासाठी मला पण कालचा उपवास होता. आज मला नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा होता. तर आज मी घट पण हलवणार आहे आणि इथं मग नैवेद्यासाठी मी ताट बनवलं होतं, पुरणाचा स्वयंपाक बनवला होता. आणि आता मी ताट बनवून घेतलं आणि आरती करायला बसला होता आम्ही जोडीने. तर मिस्टरांनी बोललं तुम्ही आज आरती करून घ्या, तर मला बघत होते तुझा कॅमेरा चालूच आहे. तर म्हटलं ठीक आहे, आज माझ्याकडं स्टँड नाही त्यामुळं मला अडचण येत आहे. तर ठीक आहे म्हटलं जाऊ द्या. इथं आरती करून घेतली आम्ही आणि नंतर मग त्याला म्हणलं तुम्ही घट हलवून घ्या. तर मग त्यांनी अशा प्रकारे इथं घट हलवून घेतला, तर म्हणजे 3 वेळेस घट हलवला आणि चौथ्या वेळेस लगेच ठेवला. आणि त्यांना म्हणलं लगेच तुम्ही धान उपटून घ्या आणि टोपीत लावून घ्या, कारण संध्याकाळी खूप घाई राहते पूजा ते करायची आणि नंतर मग लक्षात राहत नाही. त्यामुळं मग त्यांनी आत्ताच त्यांना मी सांगितलं होतं, तर त्यांनी केलं आणि मग नमस्कार करून घेतला आणि आम्ही जेवण ते करून घेतले नंतर. आणि मग म्हणलं चला आता लगेच आपण पूजेच्या तयारीला म्हणजे हार करायच्या तयारीला लागा. तर आज दसरा होता, तर मग आमच्या जेठने लय मोठे फुलं आणले होते, त्यांचे हार झाले होते. आम्ही चाललो होतो फुलं घ्यायला, तर आम्हाला बोलले ते फुलं आणू नका, फुलं खूप जास्त आहेत खाली उरलेले. मग त्यांनी फुलं दिले होते, तर मग खूप आमचे पण खूप सारे हार झाले आणि त्यांचे पण झाले होते. तर तुम्हाला वाटत असेल हेच हिचा नवरा करत असेल, तसं काही नव्हतं. मी अगोदर हार करून घेतले होते आणि त्यांना त्यांच्या स्वतःच्या गाडीलाच करायचा होता. तर ठीक आहे म्हणलं तुम्ही तुमच्या गाडीला करून घ्या. आणि मी 3 हार ऑलरेडी केले होते. तर मग आणि त्यांनी लगेच मंदिराला इथं हार लावून टाकला. तर इथं मग त्यांना म्हणलं ते गाडीला लावायला गेले होते, तर त्या गाडीला हार पण लावला. पण असं आहे की आमच्या कॉलनीतनं खूप साऱ्या गाई हिंडतात, तर ते लगेच खाऊन टाकतात. त्यामुळं त्यांना म्हणलं मी गेले आणि लगेच गाडीचं लावलेला हार काढून आले. तर ते रुसले होते, मी लावला आणि तो काढून आणला. तर म्हणलं गायीने जर खाल्ला असतं तर संध्याकाळी पूजाला काय ठेवायचं होता. तर ठीक आहे म्हटलं, मग मी संध्याकाळी पूजेसाठी मी परत घेऊन आले. तर म्हणलं जाऊ द्या, 2-3 मिनिटाचा राग, पण नंतर पूजाला तर पाहिजे होता ना हार, त्यासाठी इथं मग त्यांना म्हणलं लवकर लावा. तर त्यांना पण दाखवलं नाही, मी एवढं छान हार केला मंदिराला आणि लगेच घेतला ना बदलाव ह्या माणसाने, लगेच तसे ते 2-3 फुलं काढून टाकले आणि केला त्यांनी छोटासा आकूड हार. तर म्हणलं ठीक आहे बाबा, जसं करायचं तसं करा म्हणलं तुम्ही. तर मग त्यांनी लावला हार, तर तुम्हाला दाखवते मी. तर अशा प्रकारे माझ्या मंदिराचा हार लावला आणि कसा लुक आला बघा तुम्ही, मंदिराला छान असं लुक आला. मग बाहेर दरवाजाला पण लावून घेतला, बाहेरच्या मेन गेटला. तर नंतर मग इथं रांगोळी काढल्या, तर मला काही जमत नाही पण तरी एडवाकडी काढून टाकली.
तर ही फुलाची माझ्या जाऊबाईंनी काढली आणि ही रांगोळीची मी काढली. तर असं काही सण असलं ना, आम्ही एकत्र येऊनच करतात. खरंच खूप छान वाटतं परिवारासोबत असं सण साजरं करताना. तर इथं मी जिन्यामध्ये थोडेसे फुलं उरले होते, तर त्याच्यात थोड्याशा पाकळ्या टाकून छान असं छोटीशी रांगोळ तयार केली. पण जास्त वेळ काही राहणार नव्हती. म्हटलं आता हे लेकरं आहेत आमच्यात भरपूर जण, तर खराब करून टाकतील. पण नाही, तसं काही नाही झालं. पण ठेवलं, लेकराला पण समजलं की आज काहीतरी असेल, एवढी तयारी केली ह्यांनी सगळ्यांनी, तर आजचे दिवस रांगोळ ठेवावं. तर मग इथं मी देवासमोर पण छोटंसं काढले आणि दिवे लावून घेतले. तर आता संध्याकाळची पूजा करायची होती. तर मग आज मला एवढी छान तयारी केली. तर बघा आता मी माझी स्वतःची तयारी केली, कशी दिसते. ही साडी माझ्या पहिली दिवाळीची आहे, इथंच घेतलेली होती सासरीच. आणि नंतर मग दिवे लावायचे होते, तर म्हटलं चला थोडंसं शूट करून द्या. तर मग एका आमच्या गल्लीतल्या कॉलनीतल्या छोट्या मुलीला बोलवलं आणि तिला म्हटलं माझं शूट कर तयार चल. तर मग तिने शूट केला. तर मग चला आता दिवाळी पण येणार आहे, त्यासाठी इथं प्रॅक्टिसच म्हणा थोडीफार. तर ठीक आहे, मग इथं मी दिवे ठेवले. तर आज खरंच खूप छान वाटत होतं घरात पण, असं एकदम शांत प्रसन्न वातावरण वाटत होतं घरात, कारण दारातच एवढं छान वाटत होतं, घरात बघायचं काय कामच नव्हतं. तर मग इथं मग छान फोटोशूट झाला आमचा आणि नंतर मग आम्ही इथं पूजा केली. तर पूजेचे व्हिडिओ ना मी माझ्या मिस्टरांच्या मोबाईलमध्ये टाकले होते, पण काही कारणामुळं ते तुम्हाला नाही दिसणार. तर इथं मग माझी पूजेला टाईम होता, तर इथं मग माझ्या मैत्रिणींनी तिचे फोटोशूट काढायसाठी मला बोलवलं होतं. मग आम्ही तिथं इथं फोटोशूट काढायला गेलो होतो. मग त्यांची इथं पूजा झाली, आमच्या पूजेला टाईम होता तोपर्यंत मग चला म्हटलं तुम्ही पूजा करून घ्या, तुमचे फोटो काढते. मग त्यांची पूजा झाली आणि त्यांचा फोटोशूट झाला. नंतर मग आमची फोटोशूट केला, सॉरी म्हणजे आमच्या गाडीची पूजा करून घेतली. आणि नंतर मग आम्ही सासू सासऱ्यांकडे गेलो, त्यांचं दर्शन केलं, त्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा द्यायला गेलो. आणि तिथून मग आम्ही एका देवीच्या मंदिरात गेलो होतो. दरवर्षी आम्ही जातो, तुळजाभवानीचं मंदिर आहे छोटंसं, तर आमची कुलदेवीच आहे तुळजाभवानी, त्यासाठी मग आम्ही दरवर्षी जातो. मग तिथून आलो तर इथं मग आम्हाला यायचं होतं इकडं, आम्हाला रावण दहन होतं तिथं, तर तिथं आलो. मग तिथं टाईम होता, तर चला म्हटलं आपण राहिलेला पाळणा खेळून घेऊ. दरवर्षी खेळतो आम्ही हा पाळणा, कारण त्या पाळण्यातनं गेल्या वर्षी माझ्या मिस्टरांना बसवलं होतं, तर त्यांची मला मजा आठवली. तर म्हटलं चला परत एकदा ह्यांची मजा घेऊ. तर त्यासाठी मी त्यांना बसवलं होतं, तर नाही म्हणत होते, पण मी बळजबरी केली. आणि वरून हा ब्रेक डान्स खूप छान दिसत होता, त्याच्यामध्ये ते चालू नव्हता, नाही तर माझ्या मिस्टरला म्हणले असते बघा हे कसं खेळत आहे, तुम्हाला तर खूप भीती वाटते. आणि ही झांजीचं पण होतं बोट, तर ह्याला काय म्हणतात नाव नाही येत. तर वरती गेलं ना खूप भारी वाटायचं आणि खाली आले की असं भीती वाटतं, असं वाटतं आपल्याला कोणीतरी सोडून दिलं. तर ठीक आहे, पण खरंच खूप मजा येत होती, आम्ही खूप एन्जॉय केलं. खाली उतरल्यानंतर मग मिस्टरांची घेतली मी मजाक, <laughs> तर त्यांना मी खूप चिडीत होते, कसं वाटलं काय वाटलं. मग नंतर मग त्यांना म्हणलं चला जाऊ आता. मग जाता वेळेस आम्ही घेतली आईस्क्रीम, खुशीने आणि मी. देविका आणि देविकाचे पप्पा गाडी काढत होते, त्यामुळं त्यांना काही दिली नाही, आम्ही दोघींनीच खाऊन घेतली. आणि खुशीला बघा आमच्या कशा मिशा आल्या, तर सगळे लोक तिला बघत होते. मग आम्ही दोघे आईस्क्रीम एन्जॉय करत होतो. तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.